कुतूहल आंबवलेले पदार्थ पौष्टिक कारण. किण्वन म्हणजे आंबवणे, यालाच फर्मेंटेशन असे म्हणतात. ही एक जैव रासायनिक प्रक्रिया असून या प्रक्रियेत सूक्ष्मजीव प्राणवायू विरहित वातावरणात शर्करेचे अपघटन करून ऊर्जा निर्माण करतात. किण्वनाच्या या शास्त्राला झायमॉलॉजी जी म्हणून संबोधले जाते. प्राचीन काळापासून अल्कोहोलयुक्त पेये तयार करण्यासाठी किण्वनाचा वापर केलेला आढळून आला आहे. अठराशे सव्वीसमध्ये अमेरिकन शोधक सॅम्युअल मोरे यांनी मक्याचे किण्वन करून इथेनॉल तयार केले होते. अठराव्या शतकात फ्रेंच वैज्ञानिक लुई पाश्चर यांनी सूक्ष्मजीवाद्वारे किण्वन प्रक्रियेचे दही, बियर व वाईन तयार करता येते हे दाखवून दिले. लॅक्टोबॅसिलाय या जीवाणूमार्फत दुधातील लॅक्टोजचे रूपांतर लॅक्टिक आम्लात होते. यामुळे दुधातील प्रथिने साकळतात आणि त्यांचे रूपांतर दह्यात होते. अठराशे सत्त्याण्णव साली जर्मन शास्त्रज्ञ एडवर्ड बुकनर यांनी यीस्ट पेशींचा अर्क तयार करून तो साखरेत टाकून किण्वन प्रक्रिया घडवून आणली. त्यातून कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर पडला आणि अल्कोहोलची निर्मिती झाली. यातून त्यांनी असा सिद्धांत मांडला की सूक्ष्मजंतूच्या पेशीतील विकरांमुळे किण्वन होते. या संशोधनासाठी एकोणीसशे सात साली त्यांना नोबेल पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले. पेनिसिलिन, स्ट्रेप्टोमायसिन, एरिथ्रोमायसिन व टेट्रासायक्लिन ही प्रतिजैविके किण्वन प्रक्रियेमार्फत तयार केली जातात. बियर तयार करण्यासाठी बार्लीच्या दाण्यातील ग्लुकोजचे किण्वन केले जाते, तर वाईन तयार करताना द्राक्षाच्या रसातील ग्लुकोजचे ईस्टच्या माध्यमातून अपघटन केले जाते. किण्वन प्रक्रिया निर्जंतुक केलेल्या फर्मेंटर किंवा बायोरिॲक्टर नावाच्या संयंत्रात केली जाते. या प्रक्रियेचे प्रामुख्याने पुढील प्रकारे प्रकारे प्रकार आहेत. लॅक्टिक आम्ल किण्वन दह्यासाठी. दोन. अल्कोहोल किण्वन वाईन, बियर, जैव इंधनासाठी. तीन. ॲसेटिक आम्ल किण्वन व्हिनेगरसाठी. चार. ब्युटिरिक आम्ल किण्वन ज्यूट फायबर, रॅन्सिड बटर, तंबाखू प्रक्रिया आणि चामड्याच्या टॅनिंगसाठी. पाच. मिथेनोजेनेसिस किण्वन, याला विनॉक्सिपचन प्रक्रिया असेही म्हणतात. सांडपाणी प्रक्रिया संयंत्रामध्ये मिथेन वायू तयार होतो. आंबवलेले पदार्थ आरोग्यासाठी फायदेशीर असतात.
आंबवल्याने अन्न पौष्टिक, पचण्याजोगे आणि चवदार होते. आंबवण्याच्या प्रक्रियेत चांगले जीवाणू वाढतात. या जीवाणूंना प्रोबायोटिक म्हणतात. आंबवलेले अन्न खाण्याचे अनेक फायदे आहेत. आंबवलेल्या अन्नातील पोषक तत्वे शरीरात सहज शोषली जातात. त्यामुळे पचनासंबंधित समस्या दूर होतात. शरीरात जीवनसत्व ब आणि जीवनसत्व क तयार करण्याची क्षमता निर्माण होते. एकंदरीत हृदयाचे आरोग्य सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि जीवनसत्व क, लोह, आयर्न, झिंक इत्यादींचे प्रमाण वाढते. डॉक्टर सुहास कुलकर्णी, मराठी विज्ञान परिषद. वाचक स्वर आर बी गोरे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.